उद्या विधानसभेमध्ये विशेष अधिवेशन आपण घेतलंय मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ओबीसी किंबहुना इतर कुठल्याही समाजाला धक्का न लावता इतर कुणाचंही नुकसान न करता मराठा समाजाला टिकणार कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी खास विशेष अधिवेशन उद्या आणि म्हणून सर्व समाजाला सोबत घेऊन जाणार आहे सरकार सर्व समावेशक सरकार आणि सर राज्याचा सर्वांगीण विकास करणारं सरकार आपलं आपल्या सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि म्हणून मी तुम्हाला आजच्या शिवजयंती दिवशी पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो तीनशे पन्नासवा राज्याभिषेक सोहळा आम्हाला रायगडावर साजरा करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं आणि तीनशे पन्नासव राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्तानं राज्यभर अनेक शिवाजी महाराजांचं कार्य कार्यावर अनेक कार्यक्रम आपण ठेवले त्यांच्या जीवनावरचं महान नाट्य जनता राजा ते देखील जिल्हा वाइज आपण आयोजित केले सांस्कृतिक विभाग मोठं काम त्यामध्ये करतोय मी पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवरा महाराष्ट्रातील <laughs> ताजमहाल सारखी बघत राहा टाइम्स टुडे टीम सोबत शेअर करा सबस्क्राइब करा आणि हां बेल